हॅलो मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मन नव्हतं करायचं, पण म्हणलं आज हा म्हणजे दोन हजार चोवीसचा शेवटचा व्हिडिओ असू शकतोय, कारण की आता डिसेंबर चालू आहे आणि वीस एकोणावीस तारीख आहे आज. तर म्हणलं आज एखादा व्हिडिओ करू, जीवनातल्या घडामोडी काय झाल्या आजपर्यंत आपल्यासोबत, कसं कसं काय घडलं काय नाही तुम्हाला शेअर करू, नाही का. आज मी गायंक आलेलो आहे आणि इकडंच व्हिडिओ शूट करू राहिलो. ॲक्च्युली माझ्याकडं मोबाईलसुद्धा नाही चांगला, गोप्रोमध्ये शूट करतोय. क्वालिटी असं कशी खराब वगैरे थोडं मॅनेज करा. तर काय वाईट दिवस आल्यावर कशाने तरी आपल्याला चालू ठेवावं लागतं, कंटिन्यू करायचं म्हणल्यावर काही ना काही आपल्याला करावं लागेल. मला तुमच्यासोबत शेअर करू नेमकं आपण आपलं दोन हजार चोवीस कसं गेलं, काय काय अडचणी आल्या आपल्याला, कसं आपण त्यांच्यासोबत डील केली, हेच सांगू म्हणलं तुम्हाला. पहिलं तर जे चॅनलवरती नवीन असेल त्याचं मनापासून स्वागत करतो आणि जे आपले जुने सबस्क्रायबर किंवा सदस्य असेल त्यांना त्यांचे पण मनापासून स्वागत म्हणजे आभार मानतो, कारण की त्यांनी जेवढा सपोर्ट केला असं माझी व्हिडिओ बघतात वगैरे, त्यांच्यापासून त्यांच्यामुळं तर खरं आज मी इथपर्यंत आहे जे काही आहे. मित्रांनो, छोटे असो किंवा मोठे असो, पण आपले माणसं आहे असं समजूनच मी प्रत्येकांसाठी चांगल्या प्रकारचे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो. कारण कसं आहे, आपले व्हिडिओ पाहणारे महाराष्ट्रातील लोक आहे सगळे आणि मराठी माणसं आहे, कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे, म्हणून आपले ब्लॉग एक फॅमिली ब्लॉग राहते आणि जे माझ्या जीवनात रिअल लाईफमध्ये घडतंय तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. मित्रांनो, दोन हजार चोवीसचं म्हणायचं पाहिलं तर अडचणी तर खूप आलेल्या आहे. आता आता मागलीच जर गोष्ट म्हणली तर माझा मोबाईल पण आयफोन घेतला होता मी सेकंड हँड रिफर्बिश, तो पण माझावाला बंद पडला होता. म्हणजे मी डायरेक्ट ट्रेसमध्ये होतो माहिती आहे का, कारण यार म्हणजे खूप दिवसापासून स्वप्न असतं आपलं घ्यायचं आणि जर ते अचानक खराब झालं तर एकदम वाईट वाटतं राव. एवढे पंचवीस वीस हजार रुपये घालायचे आणि मनाला म्हणजे तरी पण मी तयार होतो मित्रांनो दोन तीन हजार रुपयेपर्यंत त्याला रिपेअर करायला नाही का. म्हटलं चला जाऊ दे, आता जे झालं ते झालं, चूक असेल काहीतरी, त्यात काहीतरी सॉफ्टवेअर हार्डवेअर प्रॉब्लेम झाला होता. पण शेवटी मित्रांनो नाही चालू झालं तर काय करणार आहे आता आपण. मग तो देऊन टाकला आपण एक असाच दोन चार हजार रुपयाला. मग काय खूप तकलीफ झाली मित्रांनो, कारण व्हिडिओ काढायलाच काही राहिलं नव्हतं. तुम्ही आता पाहू शकता अजून पण माझ्याकडे शॉर्टचे व्हिडिओ येत आहे ना, म्हणजे मी टाकतच नाही आता. हेच असं कोणाच्या मोबाईलला आधीमध्ये शूट केला तर तेच रिलीज करून टाकतो, अपलोड करतो, कारण दुसरा पर्याय नाही माझ्याकडं नाही का.
सगळं लई वाईट परिस्थिती मित्रांनो, काय सांगायचं आहे. आणि मी दोन हजार अठरा एकोणावीसपासून सुरुवात केलेली मित्रांनो यूट्यूबवरती. तुम्हाला माहिती नसेल बट माझे खूप सारे चॅनल होऊन गेले होते. मी कधी म्हणजे गेमिंगचे चॅनल खोलला होता, मी पहिलं सगळ्यात आधी चॅनल खोलला होता मित्रांनो, तेव्हा एडिटिंगचा चॅनल खोलला होता. त्याच्या मला एडिटिंगसुद्धा जमत नव्हती. मी असंच काही ना काही सांगायचो, हे करा ते करा नाही का, लग्नपत्रिका बनवा, हे बॅनर बनवा. आणि मला तर त्या त्याच्या आधी टेक्निकलचा चॅनल खोलला मित्रांनो, मोबाईल सेटिंग वगैरे सांगायचं. त्यावेळेस मला व्हिडिओसुद्धा काढता येत नव्हतं मित्रांनो. मी असंच स्क्रीन रेकॉर्ड करायचो, बॅकग्राऊंडला आपलं फोनमधलंच गाणं लावायचो, आडे तिडी व्हिडिओ बनवायचो, सोडून द्यायचो. मग तिथून पुढे एडिटिंगमध्ये शिरलो. एडिटिंगमध्ये मला जमत नव्हतं. एका जणाला मित्र होता एक्स वाय झेड, त्याला म्हणलं मला एडिटिंग शिकव. तेव्हा तो काइन मास्टरवरती पिक्सार्टवरती फोटो एडिटिंग असं म्हणजे काइन मास्टर एडिटिंग करायचं तो. त्याला म्हणलं मला शिकवतं, तो म्हणे तोही लायकी नाही मला म्हणला होता नाही का. आपण आपण आता गावाकडले, तो शहराकडला, त्याला वाटलं याला काय जमायचं नाही का. मित्रांनो माझ्या डायरेक्ट डोक्यात डायरेक्ट हे झालं माहिती आहे का, लय वाईट वाटलं मला. मी डायरेक्ट नंतर एका व्हिडिओ एडिटिंगच शिकून घेतली डायरेक्ट. एवढं जबर झालं होतं ना, त्यालासुद्धा जमत नाही. तो त्याच्या का म्हणजे प्ले स्टोअरचं काइन मास्टर वापरत होतो, त्यांना सुद्धा माझ्याकडून बाहेरचं काइन मास्टर घेतलं होतं माहिती आहे का. तिथून पुढं खरं मी काइन मास्टरमध्ये हे झालो. मग तिथून पुढं काइन मास्टर, मग आता बाकीचे आपल्याला सगळं वापरता येतं, कारण आता आपल्याला सगळं समजायला लागलं नाही का हळूहळू हळूहळू. तेव्हा मित्रांनो मग तिथून पुढं आपण व्हिडिओ एडिटिंग करायला लागलो आपण नाही का, बॅनर बॅनर फोटो वगैरे एडिटिंग करायला लागलो. त्यानंतर आहे ना आपण स्टेटस वगैरे एडिटिंग करायला लागलो. असे स्टेटस नाही का ते असे झापूक झुपूक असणारे व्हिडिओ, छोटे छोटे रील्स आपण स्टोरीला स्टेटसला ठेवतो, तसे व्हिडिओ एडिट करायला लागलो मित्रांनो. आणि मला नाद पहिल्यापासूनच होता, म्हणजे असं नाही का ॲक्टिंगचा वगैरे, म्हणजे लहानपणापासून मी जेव्हा शाळा जायचो ना तेव्हापासूनच, म्हणजे पहिली दुसरी होते ना तेव्हा आमचं पंधरा ऑगस्टला नाही का असं हे राहायचं, पंधरा ऑगस्टला नाही का असं डान्स वगैरे घ्यायला लावायचे आम्हाला सर लोक नाही का. कारण की म्हणजे लहान मुलं राहायचो आम्ही सगळे, मग असं पंधरा ऑगस्टला असं डान्स वगैरे, आणि मला प्रत्येक डान्समध्ये किंवा ॲक्टिंगमध्ये भाग राहायचा. आणि मला तसं तेव्हापासूनच खरे आवड निर्माण झाली होती का ॲक्टिंग वगैरे डान्स. मी लहानपणापासून चौथी पाचवीपर्यंत चांगले डान्स वगैरे नाटकं करायचो. पण पाचवीपासून दहावीपर्यंत आमच्या शाळेत गॅदरिंग नव्हती इथं, आमच्या गावाकडं होतं त्यावेळेस. पण जेव्हा मी म्हणजे दुसऱ्या गावाला गेलो, म्हणजे नगरमध्ये होतो मी शिकायला आठवी नववी दहावी, पण तीन वर्ष मी म्हणजे मी ना गॅदरिंगमध्ये भाग घ्यायचो मग, कारण त्यावेळेस मला गॅदरिंगमध्ये सहभागी. मग त्यावेळेस आम्ही लावण्यांवरती डान्स करायचो, घागरा, सरांचा घागरा, म्हणजे डान्स आम्हाला चांगल्या प्रकारचा, आम्हाला कोरिओग्राफर राहायचे, ते शिकवायचे आणि ती माझी आवड होती, त्याच्यामुळे मग मी करायचो डान्स वगैरे नाही का, माझं पॅशन होतं ते.
त्यापासून नंतर मग घरी आलो, मग पुढं पुढं आता अकरावी बारावीला तर काय नव्हतंच, पण मग ती आवड जी आवड ती मनात ती मनातच. मग मी काय मग आपलं टिकटॉकसारखं ॲप पण ते भेटले, त्याच्यावरती मग व्हिडिओ बनवायचो, लिपसिंग वगैरे ॲक्टिंग वगैरे नाही का, ती मला सवयच लागेल होती मस्तपैकी नाही का. पण मी काय करायचो, माझे व्हिडिओ नातेवाईकांना पाहिलं लय दुखवायचं, हे काय व्हिडिओ बनवतो, हे काय कपडे घालून असं तसं नाचवतो असं तसं नाही का. लोकांना काय देखवत नव्हतं, काय मला माहिती नव्हतं मित्रांनो. पण आता माझी आवड माझ्याच्यानं जात नव्हती आणि लोकांना देखवत नव्हतं मित्रांनो. काय विषय नाही म्हणलं चला आपल्याला आवडत आहे ना, आपण बनत राहायचं. मग त्यानंतर यूट्यूब आलं, मग यूट्यूबवरती सुरुवात केली मी मित्रांनो. म्हणलं आता यूट्यूबवरती काहीतरी करू नाही का, चॅनल बिनल खोलता म्हणे असं तसं. मी पाहिलं होतं यूट्यूबवरती का पैसे कमावते तीन, तुमचे सबस्क्राईब मिळते असं तसं, इन्कम होतो, फ्रेम मिळते. आणि मला आवड होती व्हिडिओची मित्रांनो. मग मी आत दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये नंतर परत एकवीसमध्ये नाही काय ना चॅनल खोललं होतं. मी प्रँक बनवायला जात होतो नगरला, ते नगरला म्हणतो सॉरी याला आपलं संगमनेरला, शिर्डी राहतं, भिकाऱ्याचे वगैरे खूप सारे प्रँक आहे. भिकाऱ्यासुद्धा प्रँक आहे चॅनलवरती, अजून पहिला प्रँक भिकाऱ्याचाच आपला आला. बाकीचे प्रँकचा चॅनल वेगळा आहे तो, रोडे ट्वेंटी म्हणून काहीतरी असं चॅनल आहे आता सध्या पण, त्याच्यावर अजून सारे प्रँक आहे मित्रांनो. लय रिस्की प्रँकचं होतं, पण तरी मी करायचा प्रयत्न करतो, पण व्ह्यूज काय भेटत नव्हते. नंतर नंतर इतका वैताग आला तर व्ह्यूज येत नव्हते, पण लोकांचे बोलणे वगैरे आणि पोलिसांनी पकडलं होतं, त्यावरून थोडंसं प्रॉब्लेम झाला होता. म्हणलं एक तर लय रिस्की मामला आहे, म्हणलं आपण आहे ना हे नको दुसरं काहीतरी करू नाही का, हे लय रिस्कमध्ये पण आहे. आणि एक तर गावाकडे आपण शहराकडे असताना, आणि एक तर प्रँक काढायला मित्रांनो इथून डायरेक्ट शहरामध्ये जावं लागायचं, कारण खेड्याकडे प्रँक काढल्यावर मग मला पळू पळू मारायचे, मारतील माहिती आहे इकडं. मग शहरामध्ये जावं लागायचं, मग लांब लय वीस तीस किलोमीटर जावं लागायचं. मग त्याच्यापेक्षा मला राहू हे नकोच राहू, एक तर व्ह्यूज नाही असा प्रॉब्लेम. तरी मी मित्रांनो लायसन काढलं होतं, प्रँकचं लायसन काढून घेतलेलं आहे. अजून माझ्याकडे सात आठ दिवस मी पोलीस स्टेशन चक्रा मारायचो, त्यांच्याकडून काढून घेतलं रडून गागून, पण जाऊ द्या उपयोग नाही झाला काही त्याचा आला. म्हणलं यार मग मी थोडं बंद केलं थोडे दिवस चॅनल बघा. डान्सचं चॅनल खोललं, त्याच्यावरती मी डान्स करायचो आपले मराठी गाण्यांवर. पण मित्रांनो पूर्ण व्हिडिओ कॉपीराईट क्लेममध्ये जायचा, कॉपीराईट कॉपीराईट सगळं. मग काय म्हणलं राव, याच्यात जर काही फायदाच होऊ नाही राहिला, सगळं क्लेममध्ये जाऊ राहिला, तरी माझ्या चार पाच व्हिडिओ मी तशाच ठेवला क्लेममध्येच साऱ्या. म्हणलं चला जाऊ दे आता शो बंद करू. मित्रांनो मग माझ्या डोक्यात आलं, मी माझ्या आवडते फ्रेम आहे नाही का यूट्यूब चॅनलवरतीच, म्हणजे असे निशू तिवारी झालं, मिस्टर बीस्ट, फुकरा इन्सान, असे जे मोठे मोठे यूट्यूबर चॅलेंजेस व्हिडिओ शूट करतात ते. म्हणलं राव यांच्यासारखे आता व्हिडिओ बनव. मित्रांनो मी दोन चार व्हिडिओ पण काढल्या होत्या, त्यासाठी प्रँकसाठी मी तर कॅमेरा पण घेतला होता पंचवीस हजाराचा नाही का. पण काय मित्रांनो घरचे पाहुणे रावळे नाव ठेवायला लागले नाही का, हे पोऱ्या काय करू राहिला, असं काय भीक मागू राहिला आणि असं आणि तसं. लोकांना कळत नाही मित्रांनो, काय सांगावं, समजून सांगा त्यांना कळत नाही. ते म्हणतात असं काही व्हिडिओ काढतो भिकाऱ्याचे काय असं तसं, तो एक पैसे नाही का, पुरींची छेड काढतो आणि असं तसं, हे काय कपडे घालतो रस्त्यावरून असतो. जाऊ दे म्हणलं, एक तर लय बोगस म्हणून म्हणायला लागले. मग आता मी बंदच करून टाकलं होते. मग मित्रांनो चॅलेंज व्हिडिओचं जर ठरवलं होतं मी, पण मग चॅलेंज व्हिडिओमध्ये असा प्रॉब्लेम आला का चॅलेंज व्हिडिओ शूट करायलाच कोणी नव्हतं, भाऊ वगैरे त्यांचं कॉलेज चालू राहायचं आणि व्हिडिओ बनवायचे म्हणजे सोपं नाही मित्रांनो. चॅलेंज व्हिडिओ प्रत्येक मिनटाला म्हणजे सेकंदाला म्हणलं तरी चालेल, एवढी फास्ट एडिटिंग लागत त्याच्यामध्ये, टायटल झाले, टॅक्स झाले, काही ना काही साऊंड इफेक्ट डिझाईन करावं लागत त्याला. एवढी एडिटिंग करणं सोपं नाही मित्रांनो, कारण माझे फक्त एक मोबाईल आहे, माझं काहीच नव्हतं त्यावेळेस नाही का, आणि एवढं करायचं म्हणजे सोपं नव्हतं. मग म्हणलं आता हे नको आहे, आता कसं काय करायचं. तरी दोन तीन व्हिडिओ मी बनवल्या होत्या. मग म्हणलं जाऊ दे आता आहे ना हे बंद करू. त्याचसाठी मी शहरात पण गेलो होतो मित्रांनो, म्हणजे नाशिकला कामाला गेलो होतो. म्हणलं तिकडं जाऊ आपण आणि तिकडंच व्हिडिओ बनवू, पण नाही झालं सक्सेस मित्रांनो. काय म्हणलं जाऊ दे आता, बंद करून टाकलं चॅलेंजचं. मग आणि स्कॅमचं जर म्हणलं मित्रांनो, माझ्यासोबत आज एवढे स्कॅम झालेले आहे आत्तापर्यंत मित्रांनो, मी कोणाला सांगू शकत नाही. माझ्यासोबत आम्ही एकदा ऑनलाईन अँड्रॉइड मोबाईल बोलवा चार पाच हजार, म्हणलं चला मोबाईल घेऊ एखादा, कारण कसं आहे सुरुवात करायची चांगली चांगली नाही का. स्वस्तात म्हणले किती चार पाच हजार रुपयाला म्हणले होते आणि भारीतला फोन म्हणले होते. आम्ही O T P B T P सांगितलं, सगळं सांगितलं. मोबाईल आमचा होम डिलिव्हरी झाला बघा, म्हणजे राहत्याला झाला होता, थोडा लांब झाला होता, तिथं ऑफिसला आणायला जावं लागलं होतं. आम्ही तिथं गेलो मित्रांनो, मोबाईल घेतला, आम्ही खुश झालो, म्हणलं मोबाईल आला आहे बघा. पैसे सगळे तिथंच जमा केले मित्रांनो. मोबाईल एकदम थर्ड क्लास निघाला, दोन तीन हजारवाला तो नाही का, साधेतले लावा बिवाचे तीन बत्तीसचा मोबाईल होता मित्रांनो. ओपन केला ना जाऊ स्विच ऑफ करून टुडुडुंग टुडुडुंग वाजायला लागला, एकदम बेकार स्कॅम झाला. आणि त्याचसोबत आम्हाला सेल्फी स्टिक भेटलं होतं मित्रांनो. ते मागंसुद्धा घेत नव्हते मोबाईल माहिती आहे, तिथं ऑफिसमध्ये ते म्हणजे अजिबात नाही. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो त्यावेळेस, मग लय खूप सारा राडा झाला, तेव्हा कुठंतरी त्याने मागं घेतला होता. म्हणजे खूप सारे संकटे माझ्या दोन हजार अठरा एकोणावीसमधून आले होते. नवीन आयफोन घेतला मित्रांनो, तो सुद्धा बंद पडला. काय आता सांगायचं तुम्हाला सांगितलंच मी काय विषय झाला. कसं तरी चॅनल ग्रो करायला लागलं इकडून तिकडून, म्हणलं चला जसं दिसाड दिसाड दोन दिसाड माझ्या रे डेली मिनी ब्लॉग तर डेली राहायचे आणि लॉंग व्हिडिओ दिसाड दोन दिसाड राहायच्या. पण चॅनल चालवायला नेमकं मोबाईल गेला मित्रांनो, कसं काय व्हिडिओ काढायचा काय, सगळं डोकंच बंद पडलं माहिती का.
मग आता मावशीच्या मुलाचा मोबाईल घेतला होता मित्रांनो, चालू आहे आता त्याच्यावरती काहीतरी. आता त्याच्यावरती कॅमेरा एवढा खास नाही मित्रांनो, त्याच्यामुळं आता काय मला काही बोलताच येत नाही. पण आता वापरायला माझे काहीच नाही म्हणून अजून पैसे हाय मोबाईल घ्यायचो की, पण मित्रांनो त्याच्यात एवढा चांगला मोबाईल येऊ शकत नाही. घ्यायचं तर घेऊन घ्यायचं, तुम्हाला चांगलं घेऊ, पुन्हा आपलं यूट्यूब चॅनल चांगलं भक्कमपणे चालू करता आलं पाहिजे आपल्याला. घ्यायचा नाग नाही असं पैसे गुंतवून काहीच उपयोग नाही होणार, चांगलाच घेऊ असं. तो पण बंद पडला होता मित्रांनो, त्याला पंधराशे रुपये खर्च आला बिनकामी. काय सांगा ते पडला तो गायन मागं पळता पळता. म्हणलं सगळे संकट संघच आले म्हणलं, कसं तरी वापरला. पुन्हा आता चालू करून आणलेला आहे, पंधरा दिवस झाले. आणि मित्रांनो फोटो म्हणजे तुम्हाला सांगतो, मी त्यावेळेस कॅमेरा घेतला त्यावेळेस फोटोग्राफी पण करीत होतो, सगळंच काम करायचं नाही का. माझे सारं यूट्यूबचं सगळे रिंग लाईट पार्क जे नाही ते वस्तू पडलेल्या अजून सगळ्या, ट्रायपॉड मोनोपॉड सगळे रिंग लाईट पूर्ण वस्तू घेऊन ठेवलेलं आहे, माईक वगैरे सगळं मित्रांनो. पण काय आता गरीब काय म्हणते ना ते, आता कुणी सपोर्ट करेन, त्याच्यामुळे मित्रांनो मी मागं राहिलो. नाही तर मित्रांनो मला माझी इच्छा होती की मी काहीतरी आजपर्यंत करायला पाहिजे होतं, पण मी राहिलो मागं म्हणजे सपोर्टमुळं, सपोर्ट नाही भेटला मला कोणाचा. असं कॅमेरामॅन झाला असं कुणी ना कुणी पाहिजे आपल्याला सोबत, तेव्हाच एकटं पुढं जातच येत नाही मित्रांनो. पण मग काय आता एवढे सगळे संकटाचे सामना करून आपला प्रयत्न चालू आहे. म्हणलं आता आहे ना सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे आपण आहे ना ब्लॉगिंगचं चॅनल खोलू. कारण मित्रांनो या बा मी खूप सारे चॅनल खोलले, जेवढे खोलले प्रँक झालं, चॅलेंजेस झालं, त्याला सगळ्यांना आहे ना कॅमेरामॅन लागणार म्हणजे लागतच होता. मला राव हे काही सोपं नाही आपल्याच्यानं, कारण शक्य नाही मित्रांनो कोणाला कोणाला न्यायचं आहे. मी पोरं प्रँकला न्यायचो मित्रांनो, तर त्यांना खाऊ पिऊ घालावं लागायचं. मी स्वतः उपाशी जायला मित्रांनो, कधी कधी गाया चारून अकरा वाजता घरी जायचो मी, सकाळी सातला गाया सोडायचो, पोरांना फोन करायचो, गाडीवर बसवायचो, ते जेवण करून तयार राहायचे मित्रांनो. पण मी नव्हतो राहत, मी तिथं फक्त चहा वे घातलं तर घ्यायचो, पण त्याला जेवणं बिवणं काही ना काही करीत राहायचो. कारण की मित्रांनो आपलं म्हणलं आपले आता वाईट दिवस आहे, पण मग करू बुवा नाही का. पण मित्रांनो काहीच नाही झालं. मला आता सोपा पर्याय म्हणजे एकदम ब्लॉगिंगचा, एडिटिंग नको काहीच नको. एक तर लय लोड घेतला मित्रांनो मी, आहे की नाही ह्या जीवनामध्ये. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये ज्यावेळी एडिटिंग येत नव्हते त्यावेळेस मित्रांनो मी एडिटिंग शिकायचो मोबाईलवर पाहू ना काय मास्टर होते. तर मित्रांनो मी अक्षरशः डोक्याला फडकं बांधून ना झोपायचो, मा एवढं डोकं दुखायचं. आणि मित्रांनो व्हिडिओ एडिटिंग करायला मी का घरी, कारण मला गाय सोडायला लागायचं ना, मी घरी का बाथरूममध्ये ना व्हिडिओ एडिटिंग करायचो माहिती का, म्हणजे स्क्रीन रेकॉर्ड करायचो आणि त्याचे बॅनर वगैरे एडिटिंग करायचो. मग इकडं आलो का व्हिडिओ फक्त डायरेक्ट काय मास्टरवरती सेव्ह करायचं आणि डायरेक्ट इकडं आलं का आपलं फॉरेस्टमध्ये गाय चारायला इकडं अपलोड करून द्यायची, इकडं रेंज राहायची. आणि कारण इकडं जर एडिटिंगला आलो ना मित्रांनो, इकडे ना दिसत नव्हतं, उन्हात बिनात दिसत नव्हतं, त्याच्यामुळं मग मी ना घरीच बाथरूममध्ये गपचूप पटकन एडिटिंग करायचो निघून यायचो असं. मग आता कसं तरी चालू केलं होतं मित्रांनो ब्लॉगिंगचं, तर त्याच्यामध्ये असे संकट आले.
आता मोबाईल नाही राहिला मित्रांनो, आता गोप्रोवरती शूट करतोय, काय सांगायचं एवढी हाल आहे ना. पण मी हार मानलेली नाही आतापर्यंत मित्रांनो. मला खूप सारे लाईफमध्ये स्ट्रगल करावं लागला, खूप सारे प्रयत्न केले मित्रांनो, पण मी हार नाही मानली मित्रांनो. कारण की मला काहीतरी करून दाखवायचं आहे. मी एवढ्या दिवसापासून राबवतोय, म्हणजे दोन हजार सतरा अठरापासून राबवतोय आणि माझे जर काहीच नाही झाले, एवढे पाच सहा वर्ष गेले आणि मी जर काहीच करू नाही शकलो. एक तर माझ्या यूट्यूबचं ज्ञान सगळं आलेलं आहे, कसं अपलोड करायचं काय नाही, कुठं कुठं काय करायचं, काय करावं लागणार आहे आपल्याला, एवढं एडिटिंगचं ज्ञान घेतलं, फोटो एडिटिंगचं, बॅनर बिनर सगळं शिकून घेतलं मित्रांनो. आणि असं मधून सोडून द्यायला मला योग्य नाही वाटत. एवढं ज्ञान घेऊन काहीच उपयोग होणार नाही मित्रांनो, माहिती आहे का. आणि तसं पण मित्रांनो मी खालीच राहतो, म्हणजे असं शेती सोडून काही करीतच नाही शेत. आणि मित्रांनो ब्लॉगिंग चॅनल एकदम सोपं आहे चालायला, म्हणजे टेन्शन नाही. कुठं असला मोबाईल काढायचा, व्हिडिओ काढायला सुरू करायचा, टेन्शन नाही. हे काय कॅमेरे घेऊन पळा आणि हे करा, एवढं आज पण सुद्धा जर काही सक्सेस होत नसेल ना मित्रांनो, काहीच उपयोग होत नाही. मग ब्लॉगिंग मला एकदम परफेक्ट आहे आपल्यासाठी. आपण शेती आहे, आपल्याला शेतीतलं काही दाखवीत जायचं, काही घरचं कुठं चाललो तिकडलं इकडलं तरी ब्लॉगिंग टाकून द्यायची. एडिटिंगला ताण नाही, सोप्या सोपी एडिटिंग, एवढीच म्हणजे तकलीफ घेऊन सुद्धा जर व्ह्यूज येत नाही काय नाही, त्याच्यापेक्षा ब्लॉगिंगच सोपे नाही का. आणि चालू आहे आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे घरच्या काय आता घरच्यांना माहिती की नाही काय माहिती. आणि पाहुणे रावळे सांगत राहत्या व्हिडिओ असे काढे तुमचं पोरे तसे काढे, त्या पाहुणे रावळ्यांना काही कामं धामं नाही माहिती, त्यांना फक्त दुसऱ्याच्या पंचायती, ज्यांच्या लाईफमध्ये काही कामं नाही राहते ना ते असे दुसऱ्यांच्या पंचायती करीत्या. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण आपल्या स्वतःसाठी चालू मित्रांनो. मला वाटतंय की मी काहीतरी बनावं म्हणून तर मी करतोय मित्रांनो, मला काय चव घालायची इथं, पण आता एवढ्या दिवसापासून राबतोय म्हणलं करायचंच आपल्याला, कंटिन्यू करायचं आहे, जे होईन ते होईन. आता चालू आहे मित्रांनो, आता मोबाईल नाही, आता गोप्रो वगैरे शूट करायचं. मित्रांनो तुम्हाला गोप्रो माहीत नसेल तर तुम्ही एकदा सर्च करून पहा, गोप्रो म्हणजे काय राहतं, छोटी एकदम छोटा राहतो एवढा एवढा, त्यांना व्हिडिओ शूट करायचं वगैरे असं. आता त्यांना चालू आहे मित्रांनो, काय करणार आहे, पर्याय नाही राहिला. आणि मी काय सोडणार नाही मित्रांनो यूट्यूब, माझा पहिला शब्द आहे हा. मी काही झालं तरी यूट्यूब चालूच ठेवणार आहे आणि व्हिडिओ बनवणाऱ्याचे किती फेलियर आलं ना, किती किती स्ट्रगलची वेळ आले तरी मी यूट्यूब चॅनल चालूच ठेवणार. तोडकं मोडकं होईना पण यूट्यूबवरती कामं करणार मी. माझं स्वप्न होतं की मी चांगला यूट्यूबर व्हावा नाही का, असं घरी पण पैसे कमावा, फ्रेम कमावा, लोकं कसे बाहेर हिंडले हो, ज्यांनी फ्रेम कमवली त्यांच्यासोबत सेल्फी घ्या, त्या माझ्यासोबत पण सेल्फी घ्यावा असं मला वाटतं ना मित्रांनो. अरे माझ्या का तेवढी कला आहे मित्रांनो, मी डान्समध्ये चांगला आहे, गाणी म्हणायला चांगला आहे, ॲक्टिंगमध्ये चांगला आहे. पण आता काय लाईफमध्ये जरा अडचणी यायची म्हणले कशा पण. आता मित्रांनो मी एकदा तुम्हाला एक किस्सा सांगतो मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग आहे एवढा किस्सा, तुम्ही ना नक्की ऐका.
मला आहे ना पुण्यावरून आहे ना म्हणजे असं हे आलं होतं काय ना ऑडिशनला चला बुवा असं नाही का. मी ऑडिशनला जायच्या आदल्या दिवशी फोन केला होता मित्रांनो, ती म्हणे हा हा म्हणले होते. ज्या दिवशी जायचं त्या दिवशी सकाळी फोन केला एका जणाला, आत मामाचा मुलगा होता, तो म्हणे राव मी आत्ताच याच्यावरून आलो, ज्योत घेऊन आलो होतो, देवांना जाऊन ज्योत घेऊन येतात ना, तो थकेला होता. एखादा अजून एक्स वाय झेड होता, त्याला म्हणलं चालतो आणि पाच सहा हजार रुपये खर्च येईल म्हणे जायला, आणि माझ्याकडे पाचशे रुपये सोडून काहीच नव्हतं मित्रांनो जायला. किती आत्ताची मागल्या वर्षीची गोष्ट आहे मित्रांनो. तो म्हणे म्हणलं बरं बरं म्हणलो मी, फक्त काही म्हणलो नाही वाढव. भावाला म्हणलं तू मला आहे ना शिर्डीला मोटरसायकल नेऊन सोड. मी बॅग बिग सगळं भरलं, मोटरसायकल घेतलं, मी डायरेक्ट रेल्वे स्टेशन उतरलो. गाडी बिडी कधी विचारली, मी रेल्वेनं कधीच गेलो नाही, एकटा तर कधीच गेलो नाही, पुण्याला तर गेलेलोच नव्हतो मित्रांनो. मग गेलो आणि गाडी बिडी पकडली, गेलो तिथं आणि रात्रीचे आठ वाजले, तिथून गेलो, एकटाच गेलो, ऑडिशन दिलं तिथं, सक रेल्वे स्टेशनला झोपलो आधी रात्रभर, रात्रीची रेल्वे पोचली होती, ऑडिशनला गेलो, सकाळी ऑडिशनच्या ठिकाणी गेलो, तिथंच जाऊन बसलो. सकाळी ऑडिशन अकराला होतं, मी सहालाच तिथं जाऊन बसलो होतो. ऑडिशन बिडिशन दिलं, तीन चार वाजले होते, तिथून पुन्हा रेल्वे पकडली आणि पुन्हा घरी आलो मित्रांनो. एकट्यानं स्ट्रगल घेतलं, काहीच माहिती नव्हतं मला, पण सगळं फोनच्या सहारे होतं माहिती मी त्यावेळेस. त्याच्यामुळे मित्रांनो स्ट्रगल आणि मेहनत घ्यावाच लागणार तुम्हाला. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढल्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू. प्रयत्न करू आपण एक जानेवारीला शिर्डीचा व्हिडिओ आणायचा, पाहू काय होते काय नाही. चला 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 चला.